हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. मी अश्विनी Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि माझ्याकडे आहे आज सत्यनारायणाची पूजा. तर माझे सासू-सासरे हे आदल्या दिवशी आलेले होते. जेव्हा पूजा वगैरे ह्या काही गोष्टी असतात तर ते आदल्या दिवशीच येतात. तर ते आले होते. तर पप्पांनी आणि मी आम्ही दोघांनीही केळीचे खांब असे छान आहे ना चौरंगाला बांधून ठेवले होते. म्हणजे गुरुजी आले की लगेच पूजा मांडून आणि पूजेला सुरुवात होईल. आणि जे काही पूजेला सामान लागतं तर ते मी आदल्या दिवशी काढून ठेवलं होतं किचनमध्ये आणि मग सकाळी उठल्याबरोबर ते सगळं सामान मी टीव्हीजवळ ठेवलं. म्हणजे कोणतीही वस्तू ही विसरून जायला नको आणि जे जे आठवत होतं ते ते मी पुढे आणून ठेवत होती. आणि मग नंतर जे खांब बांधून झाल्यानंतर मी क्लिनिंगला घेतलं. मग छानपैकी सगळे सोफे वगैरे झटकून घेतले आणि हो, मी सोफ्यांना छान असे नवीन कवर आणलेले आहे आणि पिलोसुद्धा घेतला. पिलोंना पण नवीन छान कवर आणले. तर ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे कसे आहे वगैरे. तर मग मी नंतर क्लिनिंग करायला घेतले आणि सासूबाई पण आलेल्या होत्या. तर मी सकाळी वरण भाताचा कुकर लावला. मग त्यांनी पोळ्या बनवल्या, भाजी केली आणि नंतर मी येता जाता वरणाला फोडणी दे आणि प्रसाद हा सुद्धा त्यांनीच बनवलेला आहे. तर त्या किचनमध्ये त्यांची ड्युटी होती आज, तर त्या स्वयंपाक वगैरे बनवत होत्या आणि मी मला जसं त्यांना गरज जेव्हा पडत होती, हे ते लागत होतं, तर तेव्हा मी त्यांना ते मदत करत होती आणि बाकी मग क्लिनिंग, पूजा, त्यानंतर बाहेरची रांगोळी, उंबरठा पूजन, तर ह्या सगळ्या गोष्टी मग मी करत होती. आणि आज मला त्यांची खूप म्हणजे खूप मदत झाली. कारण दरवेळेस काय होतं, सणवार जेव्हा असतो किंवा एखादी पूजा असते ना, तर माझ्याकडनं एकतर पहिल्यांदा क्लिनिंगच होते किंवा क्लिनिंग किंवा पूजा अर्चा वगैरे ह्या त्या गोष्टी होतात आणि स्वयंपाक हा राहून जातो. आणि असंच प्रत्येकीच होत असेल, कारण एकटं काय काय करणार नाही का? पूजा करणार किंवा क्लिनिंग करणार किंवा स्वयंपाक बनवणार. तर आणि कसं असतं ना, नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो, तर स्वयंपाक करणं पण तेवढं महत्त्वाचं असतं. आणि स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना, मग सगळी कामं ही आपल्याला दिवसभर आवरावी लागतात. तर माझ्या बाबतीत आज मला खूप म्हणजे खूप मोठा आधार भेटला होता आणि जवळजवळ 12 वाजेपर्यंत आमची पूजा, जेवण वगैरे सगळं झालेलं होतं. आणि असं वाटलं नाही की सत्यनारायणाची पूजा होती, माझी धावपळ झाली. जे आपलं रेग्युलर रुटीन जे होतं तर तसंच मला असं जाणवलं नाही का, फक्त त्यांच्यामुळे. तर हे असे मी छान असे कवर घेतलेले आहेत आणि कसे वाटतायत तुम्हाला, आवडले का आणि छान दिसतायत की नाही, तर ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि पिलोसुद्धा मी पिलो घेतला, नवीनच घेतला.
मिशोवरनं हे पिलो घेतला आणि पिलोचे जे कवर आहे ते सुद्धा मिशोवरनं घेतलेलं आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि खरं सांगते, खूप सुंदर आणि इतकी छान क्वालिटी आहे आणि काहीतरी असं नवीन आहे की नाही का, तेच तेच नाही आहे फुलं वगैरे नाही का, स्माइली किंवा कलरमध्ये, तर खूप छान आहे. नवीन असा पॅटर्न हा आलेला होता, तर सुंदर आहे. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करा. तर अशी छोटीशी रांगोळी काढली होती आणि छान अशी, मला काही रांगोळी जमत नाही, मी साच्यांचाच जास्त वापर करते. उंबरठा पूजन वगैरे झालं होतं. त्यानंतर गुरुजी आले, गुरुजींची पूजा ही चालू झाली. तर हे आमचे रेग्युलर रेग्युलर म्हणजे कोणतीही पूजा असू दे, काही असू दे, तर आमचे हे गुरुजी हे फिक्स आहेत. महेश कुलकर्णी म्हणून गुरुजी आहेत ते. तर खूप छान पूजा वगैरे करतात, छान अशी माहिती सांगतात, समजून सांगतात हे कशासाठी, ते कशासाठी करतो आपण. तर छान अशी माहिती देतात ते. तर नेहमी तेच येतात. मग आमची वास्तुशांतीची जी काही पूजा होती किंवा अशा ज्या छोट्या-मोठ्या पूजा असतात, कुंडली काढणं वगैरे, तर ते सगळं तेच करतात. आणि मग आमची अशी छान पूजा ही चालू झाली. दरवर्षी मी गणपतीमध्ये सत्यनारायणाची पूजा ही करते आणि दरवर्षी ही सकाळीच करते. मागच्या वर्षी 7लाच चालू झालेली होती. यावर्षी जरा उशीर झाला, कारण त्यांना दुसरी पण एक पूजा होती. तर त्यांनी 9चा टायमिंग दिला होता. 9चे 9:45 वगैरे झालेच होते. पण असो, तोपर्यंत माझं सगळं आवरून झालेलं होतं. स्वयंपाक वगैरे, प्रसाद, नैवेद्य, तर सगळं सगळं झालेलं होतं आणि ते आल्यानंतर फक्त पूजा ही बाकी होती. मुलांना अंघोळी घालून घेतल्या मी, मुलांची तयारी करून ठेवली. तर सगळं आवरलेलं होतं. सगळं म्हणजे सगळं क्लिनिंग असो किंवा सगळं, फक्त कपडे हे वाळत घालायचे होते, कारण धुणं मशीन लावून दिलेलं होतं. तर बाकी सगळं झालेलं होतं. मग असं मनामध्ये काहीच नव्हतं की मला हे आवरायचं किंवा नैवेद्य राहिला, ह्या त्या गोष्टी काहीच नव्हत्या. छान शांततेत, आनंदात खूप छान अशी पूजा झाली. आणि सकाळी सकाळी पूजा केली ना, तर सकाळी कसे सूर्यनारायण येतात, तर छान वाटतं सकाळी पूजा झाल्यावर. तर ही आहे माझी फॅमिली, सासू सासरे आणि एक जोडी ही गावाला राहते, म्हणजे माझे देर. तर ते काही आले नव्हते, कारण छोटं बेबी आहे, तर त्यामुळे त्यांना काही जमलं नाही. आणि बाहेर गेलं म्हणजे एकतर पप्पा वगैरे ते येतात किंवा ते येतात असं असतं. सगळ्यांनाच बाहेर निघून नाही चालत. आणि मग नंतर हा जो काही लॉग्स आहे, तर हे भांडे वगैरे, तर हे दुसऱ्या दिवसाचं रुटीन आहे, म्हणजे बुधवारचं, कालचं. तर काल मग ते गेले सकाळी लवकरच गेले ते 10-10:30 वाजता, तर ते गेले गावी. तर त्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे बनवला आणि किचन वट्टा हा राहिलेला होता, तर किचन वट्टा क्लीन करून घेत होते. आणि तोपर्यंत मुलांना सांगितलं होतं, तुम्ही आता खूप मज्जा झाली, सगळं झालं, तर आज तुम्ही दिवसभर हा अभ्यास करायचा आहे. पण तेवढ्यात मला फोन आला बहिणीचा की अगं माझी गौराई आहे, तर तू ये. फोन करायला तिला जमलं नाही घाईघाईमध्ये, तर तिचा सकाळी सकाळी फोन आला. तर मग तिकडे जायचं होतं. मग मुलांची झाली मज्जा.
तर मग मी तिकडे गेली, पण तोपर्यंत त्यांना म्हटलं मी भांडे वगैरे आवरते, तोपर्यंत तुम्ही मात्र अभ्यास करा. तर मग आरुष बोलला की मी गोलूला शिकवतो. तर मग तो त्याला छान असं शिकवत बसला होता आणि तो पण नटखट छान त्याला हा नाही वगैरे चालू होती त्यांची मस्ती करत करत. आणि छोटी मुलं आहे ना, प्रत्येकाच्या घरात असंच असेल की छोटे जे असतात ते खूप शहाणे असतात, ते मोठ्या मुलांचं काहीच धकून देत नाही. आणि जी काही मोठी मुलं असतात ना, ती बिचारी खूप गरीब असतात, त्यांना बिचाऱ्यांना सगळंच हे करावं लागतं. तर हा पण तसा शहाणा आहे. तो आरूचं माझ्या अजिबात धकून देत नाही. कोणती गोष्ट मला पाहिजे वगैरे ह्या खूप हट्टीपणा करतो. तर पण नाही, माझा आरू खूप समजदार आहे, तो समजून घेतो. कधी-कधी चिडतो, पण ठीक आहे, साहजिक आहे, तो सुद्धा लहान आहे. तर असा तो छान त्याला शिकवत होता. आणि नंतर आम्ही आवरल्यानंतर आलो होतो गौराईला. तर असं खूप सुंदर ही पूजा त्यांनी केलेली होती, माझ्या बहिणीने, तिने केली होती. तर सत्यनारायणची पूजा, त्यानंतर अशी गौराईची पूजा, ते सगळं मांडणं. आणि मेन म्हणजे ना, मी पहिल्यांदा गौराईची पूजा ही जवळून बघितली आहे. पहिल्यांदा मी गौराईचं दर्शन घेतलेलं आहे.
खूप छान असं दर्शन झालं आणि त्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळ झाली होती, तर आरतीचा सुद्धा टायमिंग हा झालेला होता. आणि मग आरुनी सगळ्या त्याच्या फ्रेंड्सला बोलवलं. मग आम्ही छान अशी आरती करून घेतली. आणि हा सणच जो असतो गणपती, तर हा मुलांसाठीच असतो. त्यांचा आनंद हा खूप खूप मोठा असतो. तर असा माझा आजचा दिवस होता. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.